सैनिक टाकळीत दसरा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. सैनिक टाकळीत दसरा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. उत्सवाची सुरुवात चौकात पालखीच्या आगमनाने झाली आहे. येथे उत्साही भाविकांची मोठी गर्दी जमली आहे. परंपरेनुसार पालखी येताच नागरिकांनी आपट्याच्या झाडाची पाने लुटण्याच्या विधीत उत्साहाने सहभाग घेतला. ही प्रतिकात्मक कृती या भागातील दसरा उत्सवाचा अविभाज्य भाग आहे. विधी दरम्यान भाविकांमध्ये सासनकाठ्या मोठ्या उत्साहात खांद्यावर घेतल्या गेल्या. हलगीच्या उत्साही तालाने वातावरण भरून गेलं, जे उत्सवाच्या तालात परिपूर्ण सुरात वाजत होते. येथील दसरा उत्सवात रहिवाशांची मजबूत सामुदायिक भावना आणि भक्ती दिसून आली. या कार्यक्रमामुळे गावकरी एकत्र आले. एकमेकांना दसऱ्यानिमित्त आपट्याची पाण्यांची शुभेच्छा देत, आपट्याची पानं देत शुभेच्छा देण्यात आल्या. या शुभप्रसंगी सर्व धर्मीयांनी एकत्र येत एकता आणि एकतेची भावना निर्माण केली. पारंपरिक संगीत, उत्साही विधी आणि आनंदाच्या भावनांनी हा उत्सव साजरा करण्यात आला, ज्यामुळे सगळ्यांसाठी एक संस्मरणीय उत्सव बनला. Bureau report, SBN Marathi, सैनिक टाकळी.